सुटला गट क्रमांक या मैदानातील 6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. भव्य दिव्य अशा मैदानाचा भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील 6 पळतोय. 6 मध्ये या ठिकाणी 5 गाड्या पळतात, 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. पड्याल दोघांच्यात लढत चालवली. कोण झाला सेमीला पात्र? अतिशय सुंदर. आड्याल होता जादू ड्रायव्हर, पड्याल होता पांडा ड्रायव्हर. दोघांच्यात लढत झाली. त्या लढतीचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलीकडे ओमकार शेठ हुरावले, करण शेठ बलकवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधन या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या जादूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चला वळवा गट क्रमांक 7 वळवा. सुंदर गाडी पाहिली बावधनकरांच्या नावावरती.